न्यूज महाराष्ट्र आवाज जनतेचा येथील अवैध आधार आधार केंद्रावर छापा अनधिकृत केंद्रात कागदपत्रांमध्ये फेरफार करून चुकीच्या पद्धतीने कामे सुरू असल्याबाबत पाहणी करून पेरणे ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे कारवाईची मागणी केल्यानंतर तहसीलदार तृप्ती कोलते यांनी केंद्रावर धाड टाकली यावेळी संबंधित साहित्य जप्त करण्यात आले आहे सरपंचांनी केलेल्या लेखी तक्रारीत म्हटलंय की ग्रामपंचायत पेरणे हद्दीमध्ये पेरणे फाटा इथं मुख्य चौकात राज सायबर कॅफे या नावानं अनधिकृत आधार केंद्र सुरू असून सदर केंद्रास ग्रामपंचायतीकडून कोणतीही कायदेशीर परवानगी अथवा शासनमान्य आधार केंद्र नाही आधार केंद्रातून कागदपत्रांमध्ये फेरफार करून चुकीच्या पद्धतीनं काम सुरू असल्याचं ग्रामस्थांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगानं पाहणी केली असता आमच्या निदर्शनासह सदर बाब आली असून सदरची बाब ही अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे पेरणेफाटा परिसर हा जयस्तंभ लगत असल्यानं संवेदनशील आहे तसेच औद्योगिक व नागरीकरणाच्या दृष्टीनं विविध राज्यांसह जिल्ह्यातील नागरिक या ठिकाणी रहिवाशी आहेत त्यामुळे सद्यस्थितीत राज्यासह देशात बांगलादेशी नागरिक आढळून आलेले आहेत वृत्तपत्रातील प्रसिद्ध वृत्तवाहिनीवरून आहे या बेकायदेशीर सुरू असलेल्या आधार केंद्रावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली होती तक्रारीच्या अनुषंगाने तहसीलदारांनी या ठिकाणी टाकून येथील मशीन लॅपटॉप जप्त करण्यात आले या प्रकरणी चौकशी करण्यात येणार आहे पेरणे फाटा येथील शुभभोजन थाळी केंद्रावरही तहसीलदारांनी धाट टाकून तपासणी केली असता या ठिकाणी खासगी मेसचा फलक लावण्यात आला आहे तसेच शासकीय रकमेपेक्षा जास्त रक्कम आकारली जात असल्याचं आढळून आलं आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा